Hello friends, welcome back to my channel. Me Barka Akshada Shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, अचानक आम्हाला गावाला जायला लागतंय, तर ते कशासाठी ते तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये लवकरच समजेल. तर व्लॉग तुम्ही कंटिन्यू करा. सो चला आवरते बरोबर. मी आवरले म्हणजे सकाळीच व्लॉग चालू करायचा होता, पण आमच्या कारभाऱ्यांनी मला एवढा ताप दिला ना मेंटली की मी काय चालूच केलं नाही, मोबाईलच हातात घेतला नाही. मग आत्ता व्लॉग शूट करते जरा, माझं डोकं शांत झालं त्या तेव्हा. हे असं कळीचं आहे कळकुटा. तर चला आवरते, जातो. अजून नाश्ता करायचा आहे बाहेर जाऊन, खाल्लेलं नाहीये काय. मी सकाळी लवकर उठलेली पण आमची भांडणं झाली, मग मी काय केलंच नाही, बसली रडत रुसून. हा ना, वैताग द्यायचा जीवाला.
हे दिसतंय तसं नाहीये.
पब्लिक
करायचं.
माझी नाही जाणार तुमच्या आईचा.
कळलं.
एवढं सगळं नाही तुझ्यासाठी, तेवढं लय नाही.
नुसतं वरडून वरडून माझं मस्त कुठलंय आज.
मग नीट काम कर.
ताप द्यायचा बळच.
सकाळी म्हणा विचारू मग तुला किती कमी
जा निघ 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 निघ. खूप खूप ताप दिलाय, खूप खूप.
पाटकिनी ये पटकन करायला पाहिजे.
तर मी काय बोलत होते ते पण विसरले ह्याच्या नादात. असं टाक घालवतं ना, विसरली, आठवणच आता मला. हो आठवलं. तर आमचा आहे ना कचरा पण ही झालेला आहे. दोन तीन दिवस झालं कचऱ्यावाला येत नाही, आजारी आहे, त्यामुळे कचरा पण खूप साठलाय. तर तो आम्ही बाहेर फेकण्यासाठी चालवलाय. तर आता जाते आणि चला तुम्हाला मेन रिझन पण करे कळेल आम्ही baramatiला चाललोय ते कशासाठी, व्लॉगमध्ये पुढे कळेलच. लावलंय नाही लावलंय,
बघून जा. चावी कुठं आहे?
लावलं असेल ना रे, पण विचारते लावलं असेल ना, येऊ चेक करून.
चेक करू नका.
हा
अरे जा ना पटकन, तिकडे आहे बालिश.
येऊ चेक करून. मला असं एका एका ह्याने वाटते लाव आणि एक मन माझं कन्फ्यूज झालंय.
चिकन कर.
असू द्या, तुम्ही लय अतिशहाणे आहे. तर फ्रेंड्स मी वरती परत चालले, कारण मी विसरले मी चा कुलूप लावले की नाही. परत चालले वरती.
आणि हे सगळं रोहितमुळे होतं. तो ज्या ज्या वेळेस माझ्याशी भांडतो किंवा माझी चिडचिड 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 करून देतो ना, किंवा अशी मला काही ना काही म्हणत असतो, त्यावेळेस ना मी खूप विसरते. म्हणजे मी माझं मेंटल मेंदूच नसल्यागत होते मी. म्हणजे ना मी मेंटली खूप डिस्टर्ब होते आणि सगळं रोहितमुळे होतं. म्हणजे मला काहीच सुचत नाही, म्हणजे मी ब्लँक होती, ब्लँक पूर्ण. आणि मी माझी मानसिकता त्यांनीच केली. बघूया आपण. तर येस, लावलेलं होतं मी कुलूप आणि चावी हातातच आहे, पण तरी मी कन्फ्यूज झालेली होती की लावलंय की नाही, रिस्क नको. आणि माझं असं खूपदा होतं, मी रिचेक करते. हा ना. आणि मी ना खरं फक्त ना ज्या वेळेस आमची भांडणं होते किंवा बघ लावलेली होती.
बालिश आहे ना बालिश.
हो असू दे, तूच मला केलंय असं मला येड्यागत. सारखंही कुठलीही गोष्ट असू दे, तुला जमणारच नाही. आपण कुठलीही गोष्ट ही केली की नाही, तू बालिश आहे, तुला काय जमणार आहे,
जमत नाही हिला काय.
राहू देत.
चल चल पन्नास.
त्यानंतर आम्ही baramatiला जाण्यासाठी निघालो. तर मी घरामध्ये काही नाश्ता वगैरे केला नव्हता. रोहित बोलला आपण बाहेरच खाऊ काहीतरी, पण लवकर निघायचं आहे उन्हाच्या अगोदर. पण तरी आम्हाला थोडासा वेळ झालाच होता. मग वडगाव ब्रिजपाशी आम्ही नाश्ता करण्यासाठी थांबलो. तर आपलं साधंच घेतलं होतं इडली वगैरे आणि त्यानंतर निघालो. तर आम्ही बोपदेव घाटातून चाललो होतो, जे की मला अगोदर दिवा घाटच वाटला, पण दिवे घाट हडपसर साईडला आहे आणि बोपदेव घाट ह्या साईडला, इकडून मला पण नाही <laughs> माहिती पण आहे. तर तुम्हाला सर्वांना माहीतच असेल, मध्यंतरी पाच सहा महिन्यापूर्वी एक गोष्ट घडलेली बोपदेव घाटामध्ये, त्या मुलीवरती अन्याय झालेला. तर मला पण पर्सनल वाटतं, खूप म्हणजे तिथं असते तर लोक व्हिजिट करणारे असतात किंवा थांबतात फोटोंसाठी किंवा लोकेशन आहे छान, पूर्ण पुणे दिसतं खालचं, त्यामुळे लोकं थांबतात. पण मला नाही वाटत मुलींनी नाईटला तरी इकडच्या डोंगराळ भागात यावं, कारण पूर्ण डोंगराळ भाग आहे, त्यामुळे एवढी मोठी रिस्क नाही घ्यावी. आणि त्या घटनेपासून मला नाही वाटत एवढी मोठी रिस्क आत्ता तरी मुली घेत असतील म्हणून, कारण भयंकर सुनसान रोड आहे तिथं, त्यामुळे कोणी रिस्क घेऊ नका आणि घेतली तर आपापल्या ह्याच्यावरती. पण शक्यतो त्या गोष्टीपासून पूर्णपणे पुण्यात पुण्यातील मुली हादरलेल्या आहेत तेव्हापासून तरी मला नाही वाटत ती रिस्क घेत असतील म्हणून. आणि त्यानंतरने बघा आम्ही इकडे वडापाव घेण्यासाठी थांबलो होतो, कारण न्यायचे होते मला एक जणाला. तर हे वडापाववाले दादा आहेत ना, ते त्यांच्या वडापावची खूप जास्त तारीफ तारीफ करत होते की मी पंधरा वर्ष झालं वडापाव वगैरे बनवतोय, पण मला तरी खायची इच्छा नव्हती. ते आम्हाला फ्रीमध्ये एक देत होते की टेस्ट करून बघा, पण आम्ही अगोदरच नाश्ता केला होता, त्यामुळे मला खायची इच्छा नव्हती.
तर फ्रेंड्स, आत्ता मी इथं थांबलेलो आहे, नीरेच्या पुढे आलोय आणि वडापाव घेण्यासाठी थांबलोय. पार्सल चालवले ते का सिक्रेट पाहुण्यासाठीच. तर चाललेत वडापाव आणि ऊन भयंकर लागतंय, उन्हाळा आतापासूनच चालू झालाय.
त्यानंतर इकडे सिक्रेट पाहुण्यांसाठीच स्वीट घेत होते, कारण त्यांनी आम्हाला सांगितलेलं गुलाबजामुन आणण्यासाठी, तेच घेत होते. आणि इकडे आमच्या दोघांचं परत वाजलेलं थोडंसं भुनभुन झाली, पण आम्ही परत गोड झालो आणि निघालो baramatiला जाण्यासाठी. तर baramatiमध्ये पोचलो. तर मी एका आदिवासी हेअर ऑइलचं जे प्रमोशन केलं आहे त्याच्या शूटसाठीच आम्ही baramatiमध्ये आलेलो होतो. तर baramati मध्ये शिरलो आणि अचानक आमच्या गाडीसमोर माझी खूप जुनी फ्रेंड भेटली, मला दिसली समोरासमोर. मग तिने आम्हाला तिच्या घरी बोलवलं म्हणून तिकडे गेलो. मग आम्ही
baramatiत पोचलो आणि मला माझी ना खूप खूप जुनी मैत्रीण भेटली, अकरावी बारावीतली. तर तिच्या घरी आलो येता येता, ती baramatiत तिथं डोरलेवाडीमध्ये राहते. तर म्हटलं आता जाता जाता तिला पण भेटून जावं. तर अकरावी बारावीमध्ये असताना ना रोहितला एंगेज व्हायच्या अगोदर तिने पण मला खूप फोर्स केलं, तर रोहितला हो म्हण हो म्हण म्हणून. हिचा पण खूप मोठा हात आहे रोहितला एंगेज हो एंगेज होण्या मला हो म्हणून सांगण्यासाठी. तर ती हीच फ्रेंड आहे है ना, रोहितला एंगेज हो एंगेज हो म्हणून ही हिनी पण मला लई फोर्स केलेलं.
काय तुझं तुझं घे.
बघ कसं आलंय.
मला एक सांग, हा काळा आहे त्यात काय माझा प्रॉब्लेम आहे का ग? माझ्या प्रत्येक व्हिडिओला एक असतं तो स्वतः म्हणला.
तुला कोण म्हणलं तो काळा? अगं तुझ्यापेक्षा तर तोच गोरा दिसायला लागला आता.
अगं हा ना, अगं तिकडचं पाणी तुझं भंगारीचं.
<laughs> काय असते?
तर फ्रेंड्स, माझा नवरा म्हणतोय गप ना,
गप ना मग.
असं दे ना, त्यात काय एवढं. कृष्ण पण सावळाच होता ना.
जायचं लवकर
किती असं
नाही लावतच नाही का ते?
हा बघ, तू वाचायसाठी तशी म्हणती. हा आता उभं घे.
मोमेडियन आहे ते.
आणि तिला भेटलो आणि निघालो आम्ही जाण्यासाठी. तर वाटेलाच रोहितच्या मामाचं गाव आहे सांगवी म्हणून, तर तिथं पण आम्ही थांबणार होतो. तर तिथं खूप लहान मुलं आहेत, त्यामुळे तिथं खूप जास्त वेळ जातो आमचा. आणि जेवण वगैरे करून पण तिथूनच निघलो आम्ही. आणि मला फलटणमधली ओली भेळ खायची होती म्हणून सांगवीमध्ये आम्ही ओली भेळ खाल्ली.
तर फ्रेंड्स, रात्री आम्ही साडेनऊ पावणे दहा वाजता इथं आलो, म्हणजे सासरी मठाच्या वाडीला आलो मामाच्या गावावरून. तिथंच आम्ही थोडं वेळ, लहान मुलं आहेत त्यामुळं त्यांच्यासोबतच बसलेलो, मामाही होता. मग तिथून आम्ही नऊ साडेनऊ वाजता हललो. मी इथं पावणे दहापर्यंत पोचलेलो होतो. मी तर आल्या आल्या झोपून गेले, कळलंच नाही, तोंड पण धुतलं नाही, काय नाही काय नाही, असंही मी धुत नाही. पण आता लावणार आहे सौर, कारण मी खूप डल झाली. आणि आत्ता आम्हाला सात साडेसात वाजता निघायचे गावाला, पुण्याला जाण्यासाठी. चला आवरते आता भरभर, आई उठलेत खूप वेळ झाला. तर फ्रेंड्स, आत्ता साडेसात वाजलेत आणि अजून उजडलेलं नाही आहे. मी म्हटलं पाठीमागच्या व्लॉगमध्ये बघितलं का तुम्ही? दाखवला का व्हिडिओ तुम्हाला? नाही दाखवला? टाकले की तुम्हाला. बघा आजी उठलीत आमचे. तर फ्रेंड्स, कॉलगेट ब्र काय तर ब्रश काय आणलं नाही, त्यामुळे असे असे असं चाललंय. लहानपणी लय वेळा असं घासलंय हाताने आणि बोटाने. सात वाजलेत, आम्हाला हलायचे साडेसातपर्यंत. आईने स्वयंपाक केला, कोथिंबिरीच्या वड्या आणि चपात्या. मी उठले तेव्हा त्यांच्या वड्या परतून चपात्या लाटून झाले, चपात्या लाटत होत म्हणजे कणिक म्हणून झालेली. आता लाटतील चपात्या, चहा करत होत्या.
किती हाय लेवलचं कॉम्पिटिशन आहे हे विचार करा.
तर फ्रेंड्स, आता आंघोळीची तयारी चालली आहे, जायचंय आता आम्हाला भरभर भरभर
आणि जॉब भेटल्याशिवाय हातातला जॉब कुणी सोडू नकोसा.
बस. तर फ्रेंड्स, आवरलंय माझं, आता डब्बा भरायचा आणि निघणार आहे आम्ही जाण्यासाठी. सो चला. तर फ्रेंड्स, आता आम्ही फलटणच्या बाहेर पडलोय आणि चहा पिण्यासाठी थांबलो. आम्हाला उशीर झालाय, मला अजून कामावर जायचंय, असंच जाणार आहे मी कामावर.